नमस्कार, icon Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. प्रभाग क्रमांक 23मध्ये मशाल पेटणार अशी जोरदार घोषणा करण्यात आली. जनतेच्या विचाराधीन राहून सामाजिक बांधिलकी जपत काम करणारा पक्ष म्हणजे शिवसेना उबाठा गट असल्याचा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केलाय. नागरिकांच्या हिताच्या कामांना प्राधान्य देत विकासाचा नवा अध्याय सुरू होणार असल्याची प्रतिक्रिया उमेदवारांनी दिली.
सर्वात अगोदर सर्व जनतेस नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मी मनोज बोरा मामाजी. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनातर्फे प्रभाग क्रमांक 23मधून निवडणूक लढवत आहोत. तर ठाकरेनगर प्रभाग असे आम्ही याला संबोधलेला आहे आणि ठाकरे प्रबोधनकार ठाकरे यांच्या नावाने हा वाडा आहे. तर आम्हाला हे दाखवून द्यायचं आहे की आणि जनतेला पण हे दाखवून द्यायचं आहे की आता हा ठाकरेनगरचा प्रभाग ठाकरेनगरचाच राहणार आहे. आणि येथील समस्या मी मागील 10 वर्षापासून सर्व बघतो आहे, तर इतक्या समस्या झाल्या की त्याचे अनावरण करू शकत नाही आहे सरकार. आणि आता आम्हाला या त्या चान्स दिला गेला पाहिजे. त्या माध्यमातून आम्ही हे सर्व कामं करू. आमचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा की वार्डामध्ये प्रत्येक गल्लोगल्ली CCTV लावणे, कारण महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये पण महिला कुठे सुरक्षित नाही आहे. 4-4 वर्षांच्या मुलीवरती बलात्कार होतो आहे, हे तर सरकारने जाणून घ्यायला पाहिजे. त्यासाठी आम्हाला हे सगळं करायचं आहे. आणि रस्ते, पाणी, कचरा या समस्या एवढ्या घेरलेल्या आहे वार्डासाठी, त्या पण आम्ही चांगल्या पद्धतीनं करू. आमच्यावर विश्वास ठेवा आणि मशालला मतदान करा, एवढंच आमचं आव्हान आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मामा, तुम्ही मध्ये ओपन पेजच्या याच्यासाठी आंदोलन केलं होतं नागरिकांच्या याच्यासाठी, काय सांगा?
हो, भरपूर समस्या आहेत. ओपन पेजच्या जागा काही लोकांनी गिळत करण्याचा प्रयत्न केला आहे. अतिक्रमणं वाढले आहेत. हे उच्चभ्रू वस्ती असताना इथं कोणत्याही लोकांना असं हे नाही की इथं सर्व समस्याचं अनावरण आहे. पाण्याची समस्या सर्वात मोठी आहे. 8 ते 10 दिवसाला पाणी येत आहे आणि मागील 30 वर्षापासून पाणी पाईपलाईन होत नाही. हे देशासाठी दुर्दैव आहे संभाजीनगरचं. आणि या शहराचं नाव बदलल्यावर तर अजून दुर्दैव जास्त झालं की संभाजीनगर जे नाव ठेवण्यात आलं, छत्रपती संभाजीनगर, त्या नावाच्यानुसार या शहराचं कायापलट व्हायला पाहिजे. आमचं सरकारनं आव्हान आहे आणि आता आमचंही आहे की आम्ही सर्व मिळून हे कार्य करू.
क्रमांक 23 उद्धव बाळासाहेब ठाकरे आम्ही पक्षाचे उमेदवार आहोत. मी स्वतः सुकन्या अजय भोसले, रवींद्र गायकवाड, रेखा जाधव आणि मनोज बोरा असे चार आपले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक 23 मधून उभे आहोत.
ताई, तुम्ही कोणते मुद्दे घेऊन प्रचाराला सामोरं जात आहात
खरं तर आता जर पाहिलं तर स्मार्ट सिटी म्हणतात संभाजीनगरला. स्मार्ट सिटी कसली स्मार्ट सिटी? परिवर्तन करायची वेळ आलेली आहे. इथं महिला सुरक्षित नाहीये. वारंवार महिलांना पाण्यासाठी सामोरं जावं लागते. जो तो येतो तो म्हणतो की आम्ही तुम्हाला पाणी देऊ. गेल्या 20 वर्षापासून 25 वर्षापासून हे जो प्रभाग आहे हा भारतीय जनता पार्टीच्या अंडरमध्ये आहे. भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही नगरसेवकांनी या प्रभागात काम केलेले नाहीये. इथं महिला सुरक्षित नाहीये. पाण्याची एवढी टंचाई आहे की माझ्या भागात तर नळ सुद्धा नाही. टँकर आम्हाला टँकरनं मागवावं लागते आणि पाणी घ्यावं लागते.
तुम्ही आता <clears throat> सेना भाजप सत्तेत होते बऱ्याच वर्ष, तरी पण शहराला तहानलेलं लागतं, ही चूक नेमकी कोणाची?
खरं तर आता सेना भाजप चूक कोणाची आता हे सर्व जनतेला माहिती आहे, मी त्या गोष्टीला जाणार नाही. पण मला वाटतं की या गेल्या 20 वर्षापासून मी गेल्या 23 वर्षापासून या संभाजीनगरमध्ये राहते. या संभाजीनगरमध्ये सुरुवातीला पाहिलं तर भारतीय जनता पार्टी आता केंद्रात बी आणि राज्यात बी, जर महाराष्ट्रात जरी म्हणलं तर आज भारतीय जनता पार्टीचं आहे, पण समस्या हा वाढतच चालली आहे.
प्रभागामध्ये सध्या काय समस्या आहे?
प्रभागात रोड नाही आहे, ड्रेनेज नाही आहे, मला वाटते पोलवर लाईटी सुद्धा नाही आहे. आता रोडचं जर म्हणलं तर मी एक उद्धव बाळासाहेब ठाकरेचे एक पदाधिकारी असून मी माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निधीतून बरेच रोड मी माझ्या प्रभागात केलेले आहे, लाईटसुद्धा केलेले आहे, ड्रेनेजचे कामंसुद्धा केलेले आहे. निश्चितच मला वाटतं येणाऱ्या काळात जर जनतेने मला आशीर्वाद दिला तर निश्चितच जसं मी माझं घर एक चांगल्या प्रकारे सजवते तसा हा प्रभाग मी चांगला करेल.
या निमित्ताने <clears throat> मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना आता मी तर म्हणते की जनतेने एक आव्हान करेल, कळकळीची विनंती करेल की कोरोना काळात माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आपले एक मुख्यमंत्री होते, एक दैवशक्ती देवाने आपल्याला दिली होती म्हणून ते 2.5 वर्ष आपल्या सहवासात राहिले, ते होते म्हणून तुम्ही आम्ही वाचलो. आणि लोक म्हणतात कोरोना काळात उद्धव साहेब घरी होते, मग महाराष्ट्रात एक प्रभाग एक नंबरला मुख्यमंत्री उद्धव साहेबांचा नंबर आलेला आहे, मग असं का? मग जनतेला हा विचार प्रश्न करायचा आहे की येणाऱ्या याच्यात मला तरी वाटतं भारतीय जनता पार्टी ही जे चॉकलेट देणारे लोक आहे, पक्ष फोडणारे, घरं फोडणारे, या लोकांना यांची जागा दाखवण्याची गरज आहे आणि येणाऱ्या काळात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार येण्याची गरज आहे. म्हणून आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने मी स्वतः सुकन्या भोसले, माझं काम जनतेला सांगायची गरज नाही, सर्वांना माहिती आहे, म्हणून आव्हान करते की या जनतेने यावेळेस भारतीय जनता पार्टीला बाकीच्या पक्षाच्या यांना की त्यांची जागा दाखवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंना मतदान करायचं आहे.
गायकवाड, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आज यांचा अधिकृत उमेदवार.
आपल्या या प्रभागामध्ये सर्वसाधारण पुरुषमधून मी आहे, सर्वसाधारण महिलेमधून सुकन्याताई भोसले आहेत, SCमधून रेखाताई जाधव आहेत आणि ओपन OBCमधून आपले मनोज मामा बोराजी आहेत.
भाऊ, तुम्ही किती दिवसापासून राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत आणि तुम्ही आतापर्यंत समाजोपयोगी काय काय कामं केली?
मी राजकारणामध्ये जवळपास आता 2004 2003पासून मी राजकारणात आहे. ह्या प्रभागामध्ये की पूर्वी हा एकच वार्ड होता, तेव्हापासून आम्ही इथं शिवसेनेचं काम करत आहोत. राधाकिशन शिंदे जे होते त्यांच्या नेतृत्वामध्ये या प्रभागामधून महापौर निवडून आलेला होता. दुसरी गोष्ट अशी की एका वार्डचे 4 वार्ड झाले आणि त्याचा एक प्रभाग झालेला आहे. आम्हाला इथल्या प्रत्येक नागरिक समस्येचा पूर्ण आढावा आम्ही घेतलेला आहे किंवा आम्ही ते दिवस रोज आम्ही ते समोर बघतोय. आता इथं भारतीय जनता पार्टीने ज्यावेळेस आपण युतीमध्ये होतो तर त्यावेळेस पाण्याची योजना जेव्हा खैरे साहेबांनी आणली, सुरुवात खैरे साहेबांनी केली, तर त्या योजनेमध्ये भारतीय जनता पार्टीने खोटा काढून ती योजना थांबवली होती. त्याच्यानंतर उद्धव साहेबांचं सरकार आल्यानंतर उद्धव साहेबांनी या योजनेला चालना दिली. त्या योजनेसाठी पाणी लवकरात लवकर कसं येईल यासाठी आदित्य साहेबांचा दर महिन्याला एक दौरा राहायचा, कामाची पाहणी असायची आणि त्या पाहणीनुसार काम गतीने चालायचं. पण आजची परिस्थिती अशी झालेली आहे की स्वतःला हे जलसम्राट समजणारे जे आमदार आहेत त्यांनी स्वतः या गोष्टीला दुर्लक्ष केलेलं आहे. इथं जेवढेही पाईपलाईन टाकली गेलेली आहे, समांतर लाईनचे जेवढे पाण्याचे पाईप टाकले गेलेले आहेत, याच्याने सगळे रोड खोदलेले आहेत. रोड खोदले तर खोदले, त्या रोडला पॅच वर्कही सुद्धा केलेलं नाही. लोकांच्या घरासमोर गड्डे आजही दिसतात.
हा भाऊ, रघु, एक प्रश्न वेगळा आहे. भाजपकडून OBC ओपनमधून लढवलं जात आहे आणि सेनेमधून, उबाठामधून तुम्हाला ओपनमधून क्लिअर कट उमेदवारी दिली जाते, कसं बघता याच्याकडे?
नाही, हे भारतीय जनता पार्टीचा त्यांचं कोणाला उमेदवारी द्यायची तो त्यांचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, मी पक्षाचं काम जवळपास 2003-4 पासून करतोय, तर पक्षाने मला न्याय दिला, त्या पद्धतीने मी राजकारण किंवा ही निवडणूक मी चालवणार आहे.
प्रभागाच्या विकासासाठी काय व्हिजन आहे तुमच्याकडे?
प्रभागामध्ये आम्हाला सगळ्यात प्रथम म्हणजे जे आता आमचं विश्रांतीनगर झालं, जय भवानी नगर झालं, गणेश नगरचा काही भाग झाला, नंतर तुमच्या हुसेन कॉलनीचा काही भाग झाला, या अशा काही ठिकाणी CCTV कॅमेऱ्याचा जो आहे तो आम्ही पहिला प्रथम त्याला प्राधान्य देणार आहोत. पूर्ण प्रभागामध्ये CCTV लावण्याचा आमचं मनोदय आहे. तिसरी गोष्ट अशी की ह्या प्रभागामध्ये ओपन ग्राउंड भरपूर आहेत, ते ग्राउंड व्यवस्थित विकसित जर का झाले तर या इथल्या मुलांना खेळण्यासाठी जागा मिळेल. आजची परिस्थिती अशी झालेली आहे की N2चे एवढं मोठं ग्राउंड असताना सुद्धा तिथं इथल्या मुलांना खेळता येत नाही.
सुनील जाधव.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, मी अधिकृत उमेदवार SCमधून आहे. आम्ही 4 जण आहे, तरी तुम्ही मशालचं बटन दाबून आम्हाला सगळ्यांना निवडून आणायचं आहे. आणि मी सगळ्यात पहिले एक महिलांचे प्रश्न सोडवणार आहे.